हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? चला, आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिचं नाव आहे पालक पनीर. पालक पनीरमध्ये जेव्हा आपण पालकची भाजी टाकतो, जेव्हा भाजी बनून जाते तेव्हा काही वेळेला पालकची भाजी ही येल्लो येल्लो दिसते, म्हणजे पिवळसर दिसते. तर ती भाजी पूर्णपणे ग्रीन राहण्यासाठी बिना कलर ऍड न करता ती भाजी कशी ग्रीन दिसेल याच्यासाठी आज मी तुमच्यासोबत एक टेक्निक शेअर करणार आहे. ती टेक्निक वापरली हिरवीगार पालक पनीरची भाजी दिसेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
पालक पनीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पनीर 1 पाव, लसणाच्या पाकळ्या 7-8, हिरव्या मिरच्या 7-8, छोटासा बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे चणा डाळीचं पीठ, 1 चमचा धना पावडर आणि 2 चमचे दही आणि जुडी पालकची गड्डी, जिला मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आहे आणि तिच्या फक्त कोवळ्या कोवळ्या ज्या स्टेम आहेत, भाजी आणतानाच मी पूर्ण कोवळीच आणलेली आहे, जिचे पानं एकदमच नाजूक आहेत तशी. एका पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ही पूर्ण जुडी घालून घेणार आहोत पालकची. तिला छान एक उकळी येऊ देणार आहोत. तिला जेव्हा उकळी येते तेव्हा ती थोडी शिजून जाते. तिच्या दांड्या ज्या आहेत त्या चेक करून बघायच्या आहेत, शिजल्या आहेत की नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून जाते, कारण ती फारच कोवळी कोवळी आहे. त्यानंतर आता भाजी चेक करून झाली आहे, ती शिजलेली आहे. आता आपण तिला गरम पाण्यातून काढून डायरेक्ट थंड पाण्यात म्हणजे बर्फाच्या पाण्यात टाकणार आहोत. हे असं केल्यामुळे भाजीचा कलर चेंज होत नाही, भाजी एकदम हिरवीगार राहते. आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. बर्फाचं पाणी मी एका पातेल्यात घेतलेलं आहे, त्यामध्ये त्याला ट्रान्सफर करूया. या उकळलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हिरव्या मिरच्याही 2 मिनिटं उकळायच्या आहेत. त्यानंतर ही भाजी जी आपण पाण्यात टाकली होती तिला आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. बारीक वाटलेली बिना पाणी घालण्याची 2 चमचे भाजी आपण काढून घेतलेली आहे. उरलेली भाजी आपल्याला 2-3 आईस क्यूब टाकून मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. त्यामध्येच आपल्याला मिरच्याही घ्यायच्या आहेत. ते सगळं मिश्रण चांगलं पातळ करून घ्यायचं आहे. ही जी भाजी आपण बिना पाणी घातल्याची बाजूला काढलेली आहे तिने भाजीला एक घट्टपणाचा टेक्स्चर येतो. आता इथे माझ्याकडनं थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता आणि मला कळलंच नाही, त्यामुळं फोडणीचा व्हिडिओ काही आलेला नाहीये.
मी फोडणीसाठी तूप घातलं होतं, त्यामध्ये थोडंसं अमूल बटर पण घातलं होतं. त्यामध्ये मी चांगलं जिरे परतून घेतले. जिरे परतल्यानंतर लसूणही परतवून त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला होता. हे सगळं मिश्रण परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये धना पावडर घालायची आहे. धना पावडर घालून झाल्याच्या नंतर त्याच मिश्रणामध्ये 2 चमचे डाळीचं पीठही घालून आपल्याला त्यांना सगळ्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे सगळा यांचा कच्चापणा निघून जाईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं. आता जी पालकची भाजी आपण बिना पाणी घातल्याची बाजूला काढलेली होती आधी ती घालणार आहोत, कारण ती तिच्यामध्ये पाणी घातलेलं नाहीये. आता हिला आपण चांगलं मिक्स करून भाजून घेणार आहोत, तिला शिजू देणार आहोत. ते सगळं व्यवस्थित शिजून झाल्यानंतर हा जो मसाला तयार झाला आहे याने भाजी आपली खूप पातळही होणार नाहीये आणि जो घट्टपणा पाहिजे भाजीला पोळीसोबत खाण्यासाठी तो येतो. आता आपण जे मिश्रण बारीक पातळ वाटून घेतलं होतं ते मिश्रण घालून घेणार आहोत. ते मिश्रण घालून झाल्याच्या नंतर आपण 5 मिनिट यावर झाकण ठेवून त्या भाजीला शिजू देणार आहोत आणि त्या मिश्रणाला सगळ्यांना एकजीव होऊ देणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण कुठलाही कलर ॲड केलेला नाहीये, तरीही आपली भाजी छान हिरवीगार दिसते आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत दही. दही घालताना सगळ्यात पहिल्यांदा गॅस हा तुमचा एकदम कमी पाहिजे. त्यानंतर दह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि मगच दही घालायचं आहे, नाहीतर दही फाटतं आणि आपली भाजी ही उतरल्यासारखी लागते. त्यामुळं ही काळजी घ्यावी लागते. आता आपण दही घालून घेतलेलं आहे. दही घालून घेतल्यानंतर आपण तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची तशी तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता आपण भाजीला एक उकळी येऊ देणार आहोत. एक उकळी येऊन गेल्यानंतर आता आपण पनीरचे क्यूब्स जे केलेले होते ते आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. आपण भाजीमध्ये थोडासा गरम मसाला ॲड करणार आहोत वरतून. हा गरम मसाला टाकल्यामुळे भाजीची चव थोडी एनहॅन्स होते, त्यासाठी.
आता आपल्याला वरतून भाजीला एक फोडणी करायची आहे. त्यासाठी आपण एक छोटी कढई घेणार आहोत फोडणीची. त्यामध्ये तेल गरम करून घेणार आहोत आणि ते तेल गरम करून त्यामध्ये जसं मी दाखवलंय व्हिडिओमध्ये तसे लसूणचे गोल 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 असे काप करून घेतलेले आहेत, स्लाइस बारीक बारीक करून घेतलेले आहेत. त्या स्लाइस त्या गरम तेलामध्ये टाकायच्या आहे आणि थोडीशीच हलकीशी आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला भाजी तिखट हवी असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या जास्त घालू शकतात. लाल तिखट ही फक्त फोडणीसाठीच आपल्याला थोडंसं वरतून दिसावं म्हणूनच घालायचं आहे. आता ही फोडणी रेडी आहे आणि आपण हिला आपल्या भाजीवरती ओतून घेऊया आणि भाजी आपली आता रेडी झालेली आहे. भाजी कशी झाली आहे ती आपण वाटीत काढून बघूया. बघा, आपली भाजी हिरवीगारही दिसते आणि खूप पातळही नाहीये आणि खूप घट्टही नाहीये. पोळीसोबत भातासोबत आपण खाऊ शकतो अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. चला, आपली भाजी रेडी आहे, तर या मंडळीनो जेवायला. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? तुम्ही बनवून बघितलीत का? तुम्हाला आवडली का? मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत thank you.